बुलढाणा जिल्ह्यात काही दिवसांपासून धुकं थंडी आणि आता तापमानात वाढ झाली आहे आणि पुन्हा बदली वारंवार होत असलेल्या वातावरणातील बदलामुळे गावरान आंब्यासह दशहरी, तोतापुरी यासह इतर प्रजातींच्या आंब्याच्या झाडांना आलेला बहर गळून पडत आहे. त्यामुळे यावर्षी आंब्याच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शेतकरी आपल्या इतर पारंपरिक पिकांसोबत गावरान आंब्यासह इतर प्रजातींच्या आंबा पिकाचे देखील उत्पन्न घेत असतात आणि अनेक खवय्ये आवडीने गावरान आंबा चवीने चाखत असतात. परंतु यावर्षी उत्पादनात घट होणार असल्याने गावरान आंब्याचे भाव वाढणार असून गावरान आंब्याची चव चाखणे देखील दुर्लभ होणार असल्याचे चित्र आहे. M C N news मराठीकरिता राजीव वाढे, जळगाव.
हा, माझं नाव दिगंबर साहेबराव वानखडे, राहणार येवता, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. माझ्याकडं अ, साडेचार एकर शेती असून जवळपास त्या आता आंब्याचे झाडं आहेत माझ्याकडं. जवळजवळ अकरा झाडं आंब्याचे आहेत आणि दहा झाडं कलमी आंबे आहेत. दशहरी, अं, तोतापुरी आणि आ- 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 नीलम असे दहा झाडं हे आणि अकरा झाडं गावरान आहेत. तर यावर्षी वातावरणामध्ये फार बदल झाला. आधी थंडी पडली, नंतर आता उष्णता तपू राहिली. त्याच्यामुळं जो मोहर आला होता हा मोहर गळून राहिला आणि त्याच्यामुळं आंब्याचं फार नुकसान झालेलं आहे. तर या टेम्परेचरमुळं आणि वातावरणामुळं या आंब्याची फार हानी झाली आणि यावर्षी बरीच उत्पन्नामध्ये घट होण्याची शक्यता आहे.
उत्पन्नात घट होणार आहे.